हा आपला मास्टर शेफ, घरगुती मास्टर शेफ.
बस ते.
जरा जरा तोंड दाखव इकडे, हस तरी थोडा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये. तर आज आम्ही आहोत दापोलीमध्ये मुरुडबीच येथे. काल रात्री आम्ही मस्त इथे जेवण केलं होतं आणि झोपलो होतो. आता उठलो आहे. उठायला आम्हाला खूप उशीर झाला, आता ऑलरेडी दहा वाजून गेले.
अकरा वाजले.
तर किती वाजले?
अकरा.
अकरा वाजले. आम्हाला उठायला अकरा वाजले. काल काल आम्ही थकलो होतो, तर म्हणून आज आम्ही आता इथेच नाश्ता करायचा विचार करतो आहे. तर आम्ही आता मस्त बुर्जी पाव मागवलेत, ते वगैरे खाऊ आणि बीचवर जाऊ. बीचवर गेल्यानंतर मस्त आंघोळ करू, वॉटर स्पोर्ट करू, तिथे मजा करू. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत
पप्पा अजून पप्पा अजून आपण वॉटरमध्ये जाऊ फिशेस बघायला.
फिश बघायला दादा.
वॉटरमध्ये
ओके.
पॅरेड लँडिंग
पॅराग्लायडिंग इथं नाही,
कुठे तरी जाऊ, आपण पॅरेड लँडिंग करू.
शॉक बघायचं, पॅराग्लायडिंग करायचं राहील याला. तर आपली बुर्जी पाव आलेली आहे, चला एन्जॉय करूया बुर्जी पाव.
पप्पा मला यो बघ, मी हा
चला मित्रांनो, आपला ब्रेकफास्ट झालेला आहे, आता आपण जाऊया बीचवर. हा बघा, याला कंटाळा आलाय. नको ना बीचवर,
जायचे
नको बोलला ना आता तू.
त्याचं डोकं दुखतंय.
डो जायचे, ठीक आहे.
आयाचे
मित्रांनो, हा आहे दापोलीचा मुरुडबीच. हा आपल्या प्रवासातला तिसरा बीच आहे. सर्वप्रथम आपण कुठे थांबलेलो का?
दिवे आगर.
दिव्याआगारला पहिला होता, श्रीवर्धनचा दुसरा बीच आणि हा तिसरा बीच आहे मुरुड.
हा.
छान बीच आहे हा, आणि गर्दी पण खूप आहे. दिव्याआगारपेक्षा इकडे खूप जास्त गर्दी दिसते. मित्रांनो, मुरुड बीचवर आम्ही खूप मजा केली, पण सॉरी तुम्हाला मी मज्जा दाखवू नाही शकत, कारण हा आमचा ॲक्शन कॅमेरा जो वॉटरप्रूफ असतो, पण आज काय आलं काय माहिती नाही आम्हाला, हा चालूच होत नाही आहे. पहिला चालू झाला, पाण्यामध्ये एकदा बुडवला ह्याला, त्यानंतर स्टार्टच नाही झाला. आता माहिती नाही हा चांग चालू होईल की खराब झाला. मला वाटतं याच्यामध्ये पाणी गेलं आतमध्ये, कसं गेलं ते माहिती नाही. पण आता आपला कॅमेरा खराब झालेला आहे, त्यामुळे आता तुम्हाला मी व्हिडिओ दाखवू नाही शकत. आणि इथून पुढे पण आपल्याला जायचं होतं तारकर्ली बीच वगैरे, पण आता आपल्याकडे कॅमेरा नाही आहे आणि मोबाईलमध्ये तेवढी मेमरी नाही आहे. आपला one twenty eight G B already भरलेला आहे. तर याच्यामुळे आता आपल्याला ही जर्नी इथेच थांबवावी लागेल आणि आता आपल्याला घरी जावं लागेल, कारण आपल्याकडे व्हिडिओ काढण्यासाठी काही साधन नाही आहे. तर व्लॉग शूट करणार कशाने? तर सॉरी मित्रांनो, आता आम्ही वापस घरी निघतोय. मध्ये कुठेतरी थांबून परत आम्ही लंचची सोय करू, पण आता ही जर्नी इथेच थांबणार आहे. बघूया वापस आपण कोकणची जर्नी करू नेक्स्ट टाईम. कॅमेरा चालू झाला तर ठीक. सध्या याला देसी जुगाड म्हणून आता आमच्याकडे राईसचा डब्बा आहे, त्याच्यामध्ये बुडवून ठेवतो. जर स्टार्ट झाला तर ठीक, नाहीतर मग आता नवीनच घ्यावं लागेल.
ते बंद करा, तो डायरेक्ट आतमध्ये टाका.
बंद करू.
हम्म.
आपल्याकडे राईसचा डब्बा आहे, तर त्यामध्ये आपण आता हा कॅमेरा ठेवूया, देसी जुगाड. बघूया जर
थांबा थांबा थांबा.
पाणी सोकून घेतला आणि चालू झाला तर ठीक आहे, नाहीतर खूप मोठा फटका लागेल हा. चाळीस हजाराचा कॅमेरा घेतला, अजून त्याला किती तीन महिने झाले का? तीन महिने पण नाही झाले. तर वॉरंटीमध्ये पण वॉटर डॅमेज कॅम क्लेम होतो की माहिती नाही. तर मित्रांनो, आम्ही महाडच्या जवळ आलेलो आहोत आणि इथे एक मस्त अशी हॅपनिंगची जागा भेटलेली आहे आम्हाला जेवण बनवण्यासाठी. तर इथे आता आपण गाडी पार्क केली आहे, इथेच कुकिंग करू. खिचडी भात बनवण्याचा प्लॅन आहे आमचा. खिचडी भात बनवू, खाऊ आणि मग पुढे निघू आपल्या घरी. तर मित्रांनो, आपला किचनचा छोटासा सेटअप लागलेला आहे आणि आता आपण मस्त कांदे टमाटर कापून घेऊया. जेवण सायली बनवणार आणि मी फक्त तिला कटिंग करून देणार सगळं. आणि हा बघा, याला चक्कर आली. चक्कर येईल नाही काय, खात नाही काय नाही, नुसता पाण्यात उड्या मारतो.
चक्कर आली अजून
चिप्स खा ना ते तोपर्यंत.
खूप दिवसापासून मित्रांनो नॉनव्हेज खाऊन कंटाळा आलाय, म्हणून आज हलका फुलका खायचं म्हणून आम्ही खिचडी भात बनवतोय. नॉर्मल आपला डाल टाकून, दाल राईस आणि टमाटर कांदा मिरची, मस्त लवकरच होईल हा आणि खायला पण मजा येईल, थोडासा पोटाला पण आराम होईल. तर आमच्या धीरूचा पोट दुखतोय बोलतो. धीरू पोट दुखतोय तुझा?
ताप
अरे धीऱ्या, पोटात दुखतो तुझ्या?
ताप आले.
हा, मग आता आपण हलका हलका खिचडी भात खाऊ ना, मग मला बरं वाटेल तुला पण. आपला कांदा टमाटर मिरची कापून झालेली आहे.
बस
इथे दाल आणि राईस पण घेतले धुवासाठी, त्यानंतर बनवायला स्टार्ट करू आपण.
बस राई.
मित्रांनो, आपला किचनचा सेटअप लागलेला आहे आणि इकडे सगळे इंग्रेडियंट्स पण तयार आहेत. आता शिजवायला चालू करणार,
चालू नाही केलं इकडनं.
कर ना चालू. मास्टर शेफ, हा आपला मास्टर शेफ, घरगुती मास्टर शेफ.
बस ते.
जरा जरा तोंड दाखव इकडे, हस तरी थोडा. शेफनी आता तेल टाकलेलं आहे. हे गेले अख्खे मसाले.
हा गेला जिरा, तेजपत्ता. खिचडी भात बनवतो का बिर्याणी?
नवीन स्टाईल, थोडी थोडीशी नवीन स्टाईल.
हा नक्की नवीन स्टाईल काय. हा टाकला कांदा. आता याच्या पुढे काय करणार?
टोमॅटो, मिरची ते मारून झाले की हळद आणि आपला राईस आणि डाळ.
हे टाकले टमाटर आणि मिरची.
काय झालं धीरू?
आता हे टमाटर कांदा सॉटे होईपर्यंत थोडासा आपण हलवून घेऊ आणि त्यानंतर याच्यामध्ये जाईल डाळ आणि राईस. जे सिंपल अशी रेसिपी आहे आणि सिंपल असा जेवण आहे हा. मगाशी चिकन शॉप होता एक, तर सायली बोलली की बस झाला आता चिकन मटन खाऊन कंटाळा आला, मच्छी खाऊन कंटाळा आला.
मस्त की डाळ खिचडी बनव.
आजचा दिवस डाल खिचडी भात येतो, डाल खिचडी वेगळी असतं.
सॉरी, डाळ खिचडी नाही, खिचडी भात.
डाल हा आपला ट्रेडिशनल गावामध्ये बोलणारे गावात बनवतो तो खिचडी भात. याच्यात तुम्ही वाटाणे टाकू शकता, गाजर टाकू शकतो, बटाटा टाकू शकतो, जे वाटेल ते तुम्ही टाकू शकता.
गाजर टाकू शकता, बटाटा टाकू शकता,
मी तर भेंडी पण टाकतो कधी कधी, मी टाकलेले एकदा भेंडी पण, मस्त चिकट चिकट भात झाला.
फ्लावर. कोण भेंडी.
मी टाकली हळद आणि आता ही डाळ राईस आणि आपला मूग डाळ दोन्ही आपण भिजवून ठेवली होती बाजूला. हा टाकला याच्यामध्ये पाणी. आत्ता फक्त शिजायची वाट बघायची आहे आणि जेवणासाठी आम्ही सगळे रेडी आहोत. तेऱ्या भूक लागली का? झोप पण आले त्याला.
<laughs> हा, आता भूक लागली.
तुला लागली का भूक? बाकी मित्रांनो बघा इथे मस्त असा हॅपनिंगचा प्लेस आहे. इकडे छोटासा झरा आहे, नदी आहे, काय काय माहिती नाही, नदीच वाटते. आणि हा आपण इथे लावलाय आपला किचनचा सेटअप. तर मित्रांनो येता येता आम्ही हा ठेचा पण आणला होता, तर हा आपल्याला खिचडी भात बरोबर खायला कामी येईल. बघू आता याची टेस्ट कशी आहे. मित्रांनो पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपला जेवण तयार झालेलं आहे आणि आपली प्लेट पण लागलेले आहेत खाली. आत्ता फक्त जेवायचं जेवायचं बाकी आहे. मित्रांनो जेवणाबरोबर खाण्यासाठी मस्त मी कांदा, टमाटर आणि मिरची घेतलेली आहे आणि इकडे आपला जेवण सायलीने चालू पण केला, माझ्या धैर्याने चालू केला मला.
धीरूला भरवते, देते ना. साईडला करा सलाड तुमचं.
मित्रांनो हा आपला जेवणाचा ताट वाढलेला आहे, खिचडी भात, सलाड आणि ठेचा. तर चला जेवणाचा मजा घेऊया. धैर्याने ऑलरेडी जेवण स्टार्ट केलेलं आहे. धैरू कसं झालं रे?
एक नंबर. मित्रांनो, आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही दरवेळी जेव्हा पण जेवण बनवतो आम्ही थोडा एक्स्ट्रा बनवतो, जेणेकरून कोणी आला तर त्याला द्यायला होईल. आणि आज पण ते झालं की आमचं जेवण झालं आणि भरपूर उरलं होतं आणि एक बाबा आले, ते बोलले मला जेवण द्या, सगळा राईस त्याला देऊन टाकला आम्ही. तर चला, ज्याच्या हिश्श्याचा होता तो घेऊन गेला. चला आता आपण निघूया आपल्या घराकडे, पुढचा प्रवास चालू ठेवूया. आपलं जेवण झालेलं आहे, आता आपण सगळं क्लिअर करूया इथून आणि निघूया पुढे. तर मित्रांनो, घरी येता येता आता आम्ही डिनरसाठी थांबलेलो आहोत. हॉटेल कोकणतडका येथे. कुठेशी आहे हॉटेल?
नाही माहित.
खोपोलीजवळ आहे ना?
खोपोलीच्या पुढे.
हां, खोपोली येथे हॉटेल कोकणतडका येथे आम्ही थांबलेलो आहोत. आला आपला पापलेट, लॉलीपॉप. मित्रांनो, आपला डिनर झालेला आहे. आता आपण निघालोय घराच्या दिशेने. आता घरी जाऊन फक्त झोपायचं आहे. एक तास अठरा मिनिटात आपला घर पोहोचू आपण घरी. आता आपल्याला एक्सप्रेस वे पण लागेल आणि इथून अठ्ठावन्न किलोमीटर बा लांब आहोत अजून आपण घरापासून. खालापूर टोल नाकात आपण पास करून टनलमध्ये आलेलो आहोत. लवकरच आता आपण आपल्या घरी पोहोचू. कुठेही फिरायला जा, शेवटी घर तो घर. घरी यायचा आनंद वेगळाच असतो. तर मित्रांनो, आपण घरी पोहोचलेलो आहोत आणि मी आता हा ब्लॉग इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.
शेअर करा, शेअर लाईक करे, लाईक करो, शेअर करो.